तासगाव-सांगली रोडवर भीषण अपघात, कवठे एकंदजवळ पाच वाहने एकावर एक आदळली. आज सकाळी अकराच्या सुमारास तासगाव-सांगली रोडवर कवठे एकंदजवळ एकाच वेळी पाच गाड्या एकमेकांवर आदळून अपघात झाला. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण काही गाड्यांचे मोठे नुकसान झाले आहे. तासगाव-सांगली मार्गावर सिद्धराज पाणीपुरवठा ऑफिस कवठे एकंदजवळ हा अपघात झाला. एकाच वेळी पाच गाड्या एकमेकांवर आदळल्याने हा अपघात झाला. या अपघातात बोलेरो, क्रेटासह इतर काही गाड्यांचा समावेश होता. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण गाड्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अपघाताचे कारण स्पष्ट झाले नसून अपघातामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कवठे एकंद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.